वहिनी. वहिनी. दे. ये. दे. यो यो. वहिनी. सकाळपासून तिथून हितवर रान आणले. घामा घाम जीव झाला बघा. बायकोची वाट बघतोय, भाकर आताशी येईन मग येईन. आता किती वाजल्यात काय माहिती, अकरा साडे अकरा तर वाजले असतील. बारा वाजेपर्यंत बी या ते येतो एवढं तास घेऊन. दे बायको आली की द्यायची सोडून जेवण करायचं. अरे दे दे. बाय.
कारभारी ओ कारभारी, कारभारी ओ कारभारी, डबा घेऊन आले मी डबा.
आओ आणि का दे.
किती वाजले हो आता?
काय माहिती,
बारा वाजले, बारा वाजले, बारा. भूक लागली का नाही तुम्हाला?
भूक लागली मला, येतेस का नाही की भाकर घेऊन?
भाकर घेऊन नाही येऊन कसं परवडन? माझ्या जीव आहे तुमच्यावर.
दे. लांब आलोय त्याच्यामुळं.
मग लांब चालत म्हणून म्हणते ना, वलांड्यावर आलात म्हणून मला इतका उशीर झाला ना. आपल्या तिथल्या एरियात असतात तर वाजले असते बारा दोन. <laughs> लांब होतात म्हणून जरा काळजी आले डबा घेऊन बारा वाजता.
बारा वाजता
हो चला या सावलीला.
येतो ना.
अंडा आणते का भरून तिकडे?
कुठं आहे हांडा?
अंडा भरून ठेवलाय, आणते का तेवढा?
हा तुम्हाला आधीच सांगितलंय मालक, तुम्हाला डबा घेऊन येणं माझं चुकीचंच आहे.
काय बरं?
डॉक्टरने सांगितलं मला वजन उचलायचं नाही.
बरं मी आणतो. बरं डॉक्टरने सांगितलं.
घाम आलाय मला मरणाचा, लय घाम आलाय मला.
बरं काय हुंबल काम करतोय मी आणि घाम आला हिरा.
काय म्हणला तू?
का तर काय म्हणलोय,
चला भाकर खा. हांडा आणतात का?
आता हात धुवून येतो ना त्या हाव धावून.
बरं हात धुवा ना हांडा घेऊन या. बसू का मी तवर?
बरं बस बस.
अहो लय मोठा वाजल्यात, एक वाजा लागलाय.
बरं थांब मग, हात तर
बरं हांडा हात धुवून हांडा घेऊन या पुन्हा सोडा बैल. देवा देवा, लय लांबून चलत चलत आले त्या त्या तिकडं सोडलं मला रिक्षावाल्याने आणि तिथून यावं लागलं चलत चलत तिकडं. मला म्हणले रस्त्याच्या कडेलाच आहे मी. बघा त्या गाड्या किती लांब दिसायला तिकडं. दिसायला की त्या त्या डोंगराच्या अलीकडून त्या तिथून आणून सोडले मी, तिथून इथवर चलत आले. मला म्हणले जवळच आहे. आणि आता म्हणते मी आणतो हांडा भरून घेऊन येतो. जाऊ दे माहिती तिचे जीव करावते काहीतरी अजून बडबड करत होते, काय म्हणत होते मला, काय म्हणत होते वाकडं तिकडं काय म्हणत होते काय नाही. आलात का?
हो आता कसं करायचं, बैल सोडू का आधी?
या सोडा ना, सोडा ना बैल, बैल सोडा, हात धुवा.
बैल सोडू, त्यांना वैरण टाकतो, पुन्हा पाणी पास
बरं तसं करा.
पाणी सकाळची एक बैल पाणी प्यायला हे काही इथं हवं दही
कुठं आहे आता पाणी? हा बरं तसं करा.
उगा कशाला पुन्हा झोपा झोपा
हो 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 थोडा आराम होतोय तुमचं. जेव तर नाही मला अर्धा तास तरी जेवायला लागत आहे. मग जेवताना हे होतंय, त्यांना टाइम भेटतोय खायला, अर्धा तासात जगून निघतील ते.
अर्धा तास लागत जेवायला पाणी.
कोणी त्याला किती कमी बांधली नाकाला?
हे मुंगस तोडलंय त्यानं, मूळ पडले त्या मुंगसाला.
नवीच आणली होती की ते तर.
नवे कवा नवे दुकानात आता जुने बी असतात पण ते लय दिवसाचे आहेत रे.
हा लय दिवसाची आहे तर मग काय आपल्याला काय दुकानदाराने फसवलं का काय?
हम्म
त्या
उर्वरित माल दिला तुला, उर्वरित दोन एक वर्षाचा.
दोन वर्षाचा मग आपण कसं ओळखायचं दोन वर्षाचा माल आहे म्हणून?
हम्म आता आपण तरी काय वळखाव.
मग तुम्हाला तुम्हाला म्हणत होते का नाही काय बी वस्तू अशी बैलाची असते ती तुम्हीच आणत होती का?
बरं बरं आता मी आणतो चांग चांगले आणतो ना मी.
तुम्ही मला सांगत आता आण म्हणून.
आता त्या त्यांनी तरी काय घरी तयार केलेले असतात काय?
हो पण त्यांनी घरी तयार केले नसेल पण ओळखू या पाहिजे ना दोन वर्षाचा आहे का वर्षाचा आहे माल म्हणून.
काय ओळखू येणार आहे जपून ठेवलेलं, ओळखू काय येणार आहे?
हा ओळखावं लागत असते माहिती का?
ए सरक बाई गुन्हे हट रे, ए गुन्हा गुन्हे
तुम्हीच आता कसं ओळखीलं की दोन वर्षाचा माल आहे म्हणून? त्याला बी काय खायचं नाही काय की बाजूला होऊ.
ए
रानावाले मालक आलते का रान बघून गेले काय? काय करायला तुम्ही काय नाही.
आव आव
रानावाले मालक आलते काय म्हणले?
आलते की गेले आता येते ना.
आता हे तुम्ही सोडला तास भरून हे केलं की तुमच्या दुपारून होते पुन्हा.
अरे मला लवकर धरावं लागेल ना, किती लांब आहे जायचं घरी, दिवस मावळून आज आज लय लांब आली बाबा.
हो ना मग तेच म्हणाली ना, लवकरच म्हणते ना मग तेच म्हणते तुम्हाला मी.
लवकर धरायचं तीन वाजता.
उन्हाचे धरू नका ना, उन्हाचे बेजार होईल ना घरची. उन्हाचे धरू नका बरं का.
हे काय बांधायचे लगेच आता वैरण टाकायचं त्यांना पाणी पुन्हा मग दहा साडेतीन वाजता.
नाही आता नाही पुन्हा म्हणते हो. हो हो साडेतीन वाजता झोपलं की चार वाजेपर्यंत होतं. चार वाजता झोपलं की येतात मग गावामध्ये पाच सहा वाजेपर्यंत. काय करीत नाहीत म्हणून बरं येतं. त्यांचं नाव घेतावर मला कानवरी करून बघायलेत मुंगळे. हा मुंगळे लय आहेत ना झाडाखाली. हा लिंबाच्या झाडाखाली मुंगळे असतात का? आंब्याच्या झाडाखाली असतात, गोड असतोय त्याला म्हणून. कसले मुंगळे ते लय दाट आहेत नाही, दिसते पळाले तुरुक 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 इकडं चावत नाहीत म्हणून बरं आहे. मुंगळे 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 म्हणलं की लगेच पळायला लागले तिकडे तिकडे. मुंगळा हे मुंगळा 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 हे मुंगळा मुंगळा. तरी मी म्हणते कसं काय मुंगळ्याच्या ह्या बोरीच्या योगात नाही तिथे, बोरीच्या झाडाच्या योगात नाही. काय माहिती मला गेले तिकडे आणि एकटेच लागले बडबड करायला. पलीकडून बसू का मी?
हो बरं बरं इथं तिथं बस बायला ते आंबे आहेत ना तिथं आंबा
बरं आहे. बायला कुठं बांधतात तिकडं लांब
आंब्या खाली नका उतन आंबा.
उतर होय. काय तर हात कसे झालेत माझे. किती उशीर असते
इथं काय इंजन आहे एक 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 तोडावं लागेल ना
बसा इथं.
तुला काय बसले बसले
अहो इथं बसा, मुंगळे आहेत इथं, बसा इथं.
मुंगळ्यात बसते काय?
नाही इथं बसा म्हणले ते, उगा हात गेला इकडं माझ्या.
पाणी दे हात धुवायला.
सगळं येते तुम्ही बसा.
बसले बसले बोलायचं आपलं काही बी.
हा हात धुवा,
पाणी तर दे नका नुसतं धुवा.
पाणी दिले व हात धुवायला पाणी दिले. भाकर वाढू आपलं. काय काय आणलं असं खायला सांगा बरं तुम्ही,
काय काय आणलं आता मला काय माहित.
सांगा बरं काय काय आणलं असं.
हो टाका आणली आऊत हाणायचं होते का नाही?
हम्म का अहो त्याचा त्याचाच काय संबंध आहे?
पण झोपायचं नाही
नाही त्याचं लोणी फिनी काय काढलं नाही, नुसतं असंच हलवून असंच हलवून आणले.
काढायचंच की. हो काय केलंस की जेवण?
न्या केलं,
रानात आणावं लागते एखादी भाकर बांधून.
आणली या
रानात माणूस खातो एखादा घास जास्त.
आणली या
तू आता माह्यातलीच खाचीन, मी मरण उपाशी.
नाही नाही माय आणली. तुम्हाला माहिती आहे का मामाचा फोन आलता
हम्म
आणि म्हणले पोराचं लग्न आहे, भाजी देऊ आधी का ताक देऊ आधी?
ताक एका डब्यात दे ना, तू ह्याच्यात खाय.
भाजी
दोघाला दोन डबे होते ताक प्यायला वरून एक घास.
आता मी ताक कशामुळे आणलं माहिती का तुम्हाला? कसं पटापटा काम उरकत मग.
तुला एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नाही पाहिजे. इकडं भाजी, तिकडं घट, तिकडं हे, तिकडं बटाटे, तिकडं चपात्या, आणि मग कसं खाणार आहे सांग बरं.
कवा घेऊन जाता?
अरे इथं कुठं नेऊ नका म्हणलं की लगेच घेऊन जाते.
<laughs>
तू ह्या ते दोन भाजीचं खायचं लागली आडवाला.
कवा घेऊन जाता तुम्ही? कवा घेऊन जाता पहिले सांगा.
<laughs> नाही बाबा म्हणायलोय रे तुला दोन येतं ताकन भाजी खा कसं खावा म्हणते.
फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये
बस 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 राहू दे.
तुम्ही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये कवा घेऊन जाता आधी सांगा.
आता मलाच कवा माहीत नाही त्याचं कोणकडं दार आहे ते, आणि तुला लागली सांगायला फाईव्ह स्टार हॉटेल.
पण कवा घेऊन जाता?
आधी तपास काढतो कुठं आहे ती.
कवा घेऊन जाता तुम्ही? कवा घेऊन जाता?
जाईन ना कवा तरी जाईन ना एका दिवशी टाईम आल्यावर, फिरायला गेल्यावर कवा तरी जातोच ना कुठं तरी काय ते.
कवा? पण कवा कवा येईन टाइम? कवा येईन टाइम? टाइम कवा येईन?
आता मला तरी काय माहिती कवा येईन, पण आल्यावर नक्कीच नाही.
मोठ्या हॉटेलात घेऊन जाता ना.
लय मोठं नाही, <laughs> जरा आपल्या आकारात जाऊन.
हां, कशी झाली भाजी?
चांगली झाली
हम्म
चांगली झाली, आंबट लागायली.
आंबट लागायली?
काय भाजी आहे आंबट, थोडी आंबट लागली.
काय झाले?
कालची बांधून आणली काय?
नाही माय, तसले शेपू चुकीची भाजी आहे म्हणून आंबट लागती.
हां आंबट लागत मला वाटलं आणलीच कालचीच बांधून आंबट.
हां नाही,
लयच आंबट लागायली.
अहो शेपू चुकीची असतीच भाजी लागत असती या.
बघ नाही तर माझ्या संग धोका करते.
<laughs>
काय ते
मी बी खायली की तुमच्यासोबत, तुम्हाला काय व्हायचं नाही मला बी नाही.
काय म्हणून आता हे नाव ठेवायला म्हणून मी बी खाऊ लागते.
नाही
घेते डबा पलीकडे
का मग?
तुला तुला तुला
ऐका ना, मी अर्ध बोलणं मागं ठेवलं तुम्ही.
काय म्हणती ते बुना करू ना,
हा
दुसरा बनवून दे.
पोराचं लग्न आहे
कवा हाय
दोन चार दिवसाला आहे, तर ते म्हणले तर लग्नाला या.
लग्नाला आपण त्याला पाहिजे ना काही, आणि वर थोबाड करून जायचे तिकडे.
लग्नाला जायचं म्हणल्यावर काय पाहिजे या?
काय घ्यावं लागत असते, एवढं सोपं हे लग्नाला जायचं. इथं बायलाला पेन नाही, महिना झाले.
पेंडीचं काय करायचंय मला?
तुला काय करायचं, जनावर मारायचे दहा किलोमीटर आणून इथं हाणायचे, कुठं जाईन तिकडं काम येईन तिकडं. मी म्हणलं पेन नाही एवढे ह्या तरी कामाचे, म्हणलं त्यांना पेन घ्या तुम्ही.
चार दिवस आहे अजून बाकी, चार दिवस लग्न.
अरे चार दिवस आहे रे बाबा, पण पैसा आहे तो झाडाचा नाही तोडायचा. कुठून जुळणी खाणार सांग. इथं काम यंदा कमी आहे ते.
गरीबाचं लय अवघड असते पैसा गोळा करायचा.
पण पाहुण्या रावळ्याला लग्नाला बी जावं लागत आहे, तेव्हा आपल्या बी कुणाच्या लेकराच्या लग्नाला येत असते तर.
हां, हे खरं आहे म्हणा. बरं बघू, चार दिवस आहे ना अजून,
हम्म.
बघू आपल्या गरिबीच्या हालतीने जाऊ. काय करा
हम्म. पण
पुन्हा म्हणते ना अजून आले नाही ते, सांगून आले नाही.
मग मी तेच म्हणते तुम्हाला,
मग जाऊ जाऊ जाऊ
जेवा मग पटापटा.
पटापटा जेवणार, मला भूक लागली. कसलं आले अकरा बारा वाजता.
मस्त फोटो काढ बघ. तुम्हाला तर कालून पुरलं बी नाही काय नाही.
नाही तुला
ताक आहे का? ताक का ताक खा, मला नको ताक.
तुला ना का बरं
साखर मिसळी नाही.
जाऊ दे आणि ते मला तुला बी देते ना.
म्हणलं सिंह काय मला टाक ना खाली.
दुखायला नव्हतं म्हणलं, तुम्हाला खा म्हणलं होतं.
हां कसली आहे,
उरस उरसकच घेतलं की रे.
कशी आहे रे, कशी दिल दिलं बदलू
माझ्या बापाचंच नाव दिलीप आहे, त्याच्यामुळे मी दिल बदलू आहे.
काय हसतीस मग काय मग टाकतो नका म्हणले सात लगेच. माणसानं एका वचने राहायला पाहिजे. तुला पाहिजे का? पण संपल्या ओरडू नको बघ.
मी बी दिल बदलून <laughs> दिलीप डोंगराचे नात आहे.
लय लय झरा आलात रे तुम्ही.
तुम्हाला प्यायचं आहे? हा प्यायचं थोडं.
आम्हाला खायचंय.
बरं आहे बाबा,
हा खायचं थोडं.
बरं आहे रे, बरं आहे.